पहिल्या पावसाची सुरुवात झाली की मार्केटमध्ये हे मुठे विकायला आणतात कातकरी लोक किंवा आदिवासी लोक. ते साफ कसे करायचे ते आपण सर्वप्रथम बघूयात. सगळेच मुठे अजून जिवंत आहेत मस्त, आणि हे जिवंत असताना त्याची भाजी चव लागते. तसे मेल्यानंतर याची भाजी करून काही फायदाच नसतो, कारण त्याचे सगळे जीवनसत्व वगैरे असतात ना ते निघून जातात आणि भाजीलाही चव लागत नाही. चला तर मग आपण हे मुठे साफ कसे करायचे ते बघूयात. एक आपण मुठे घेऊया, त्यातून अगदी चपळ आहेत ते आपण झाकण देऊन ठेवूया. चिमट्याच्या साहाय्याने आपण त्याला त्याच्या पाठीवर अंगठा ठेवून घ्यायचा आहे आणि ही जी नंगी आहे ती गच्च पकडायची आहे, तिला खूप ताकद असते. दोन्ही साईडच्या नंग्या आपण गच्च पकडून घेणार आहोत. अशी गच्च पकडली की हा डेंगा तिचा आपण काढून घेतलेला आहे आणि लगेचच सोडून नाही द्यायचंय, कारण याचे जे पुढचे दात असतात ना त्यात खूप जीव असतो, कारण ते लगेच उघडतात. जरी डांगा आपण त्याचा तोडलाय तरी ते लगेच उघडून आपल्याला चावू शकतात, म्हणून पटकन असा बाजूला सोडून द्यायचं आहे त्याला. ठीक आहे, आता हा दुसरा डांगा आहे तो सुद्धा आपण असा खाली फिरून तोडायचा आहे आणि ह्या ज्या नांग्या आहेत त्या आपण अशा वेगळ्या करून घेऊया. आता हा जो मागचा भाग आहे ना तो आपण क्लीन करून घेणार आहोत. यावर ना खूप माती असते, ती सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायची आहे. हे बघा, याचा जो चिकट भाग असतो ना तो साफ करून घेणार आहोत. हे पुढचे जे भाग आहे ना तो आपण काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि ही जी कवटी आहे ती आपल्याला काढायची आहे आणि हा जो घाणीचा भाग आहे तोही आपण काढून घेणार आहोत. हा बघा, हे आपल्याला साफ करायचं आहे. आता याच्यात नर आणि मादा कोणती आहे तेही मी तुम्हाला नंतर सांगते. आता आपण हे साफ करून घेऊया.
कवटीपासून हे वेगळं करायचं आहे आणि हा जो गादीचा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. वेगळं करायचंय, काढून घ्यायचंय. बघा हे आपल्याला नाही घ्यायचंय. ही वाटी आपल्याला घ्यायची आहे मासाची आणि हा जो भाग असतो काढून घ्यायचा आहे. हे आपल्याला घ्यायचं आहे भाजीमध्ये, कारण आजची आपण रेसिपी भरून करणार आहोत. आपण मुठेचं भरीत बनवतोय, त्यासाठी आपल्याला ही वाटी घ्यायची आणि त्याच्या आतलं जे हे भाग आहे ना त्यात खूप छान असे जीवनसत्व असतात आणि खूप चव येते याला. आणि हे आपण सगळं चण्याच्या डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. आपण जे चण्याच्या डाळीचं वाटण तयार करणार आहोत त्यात आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर आपण हे असं बाजूला ठेवून घेऊया, एका ताटात काढून घेऊया. सगळे मुठे साफ करून झाल्यानंतर आपण यांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. मुठे साफ करून घेऊया. हे ना खूप चपळ आहेत. मुठे साफ करताना काळजी घेतली नाही की त्यांनी आपला बोट चावलाच समजायचा. बापरे, या पकडीला सुद्धा बघा किती पकडून ठेवलंय. मी पण घाबरत घाबरत करते, तुम्हीही जपून करा प्लीज. या पुढच्या नंग्या असतात ना त्याच्या, त्या दाबून ठेवल्या की काही होत. तोडल्यानंतर गच्चच धरून ठेवायचं, पटकन सोडून द्यायचंय. पुन्हा आता ही दुसरी नांगी आहे ती सुद्धा आपण अशी तोडणार आहोत आणि सोडून द्यायची आहे. आता हे ज्या नंग्या आहेत त्या तोडून घेऊयात. त्या नंग्या आहेत त्यांचा आपण सूप तयार करणार आहोत मिक्सरला आणि तो सूप आपण भाजीमध्ये रस्स्यामध्ये यूज करणार आहोत. त्याने काय होतं की रस्स्याला खूप छान अशी चव येते. आता याच्यातली नर आणि मादी कशी ओळखायची ते मी तुम्हाला दाखवते. आपण हे मुठे पलटी करून घेऊया. हा जो गोल आकार आहे, ही जी गोल आकाराची असते ती मादी असते आणि ही जी त्रिकोणी आकाराची असते तो नर असतो. हा बघा, हा जो त्रिकोणी आकाराचा आहे तो नर आहे आणि गोल आकाराची आहे ती मादी आहे. ही मादी आहे. अशा प्रकारे आपण सगळे मुठे साफ करून घेऊया.
हे मुठे मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत. असे ना चांगले हाताने घासून घ्या किंवा तुम्ही ब्रश घेतला तरी चालेल. त्याचा जो चिकटपणा असतो, माती असते, मळ असतो, तो सगळा निघून जातो. ठीक आहे, आता पाण्यात बुडवून घेऊयात. आता इथे आपण हा चमचा घालून घ्यायचा आहे आणि ही कवटी आहे ती आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. त्याच्या आधी चमचा असा आपण आत घुसवायचा आहे आणि अलगद प्रेस करायचा आहे. ओके, बघू शकता अशा प्रकारे ही कवटी वेगळी होते. ठीक आहे, त्या कवटीतला मधला जो भाग आहे तो आपण काढून घेतोय, फेकून द्यायचा आहे. ह्याला सुद्धा पाण्यात स्वच्छ आपण धुवून घेतोय. बघा, ते ठेवून द्यायचे आहेत. आपण कवट्या सुद्धा घेणार आहोत कारण आपल्याला मुठ्यांचं भरीत करायचं आहे. अशा प्रकारे मी आज सगळी मुठे साफ करून घेते. माझा आजचा हा मुठे साफ करण्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.